मित्रांनो, पंचवीस तारखेचे रात्रीचे वाजलेत दीड आणि आपलं शूटिंग आहे आज शेवट दिवस आहे, आज रात्र आणि उद्याचा दिवस. आपण आलोय सध्या चार मिनार, तुम्ही बघू शकता समोरच चार मिनार आहे. समोर जेवढी माणसं दिसतात ते आपल्या टीम मधलीच आहेत, आपली टीम मेंबर आहेत.
क्या तुम्हें और कोई लव आशा छोड़ और पूछ।
मित्रांनो, इथं गाडी घालायचं म्हणजे मार खायचं लक्षण आहे. हे बघा, हे समोरचं चार मिनार आहे मित्र. तर आज रात्री इथं शूटिंग आहे, उद्या दिवसात दुसऱ्या ठिकाणी आहे आणि परत आपण जाणार आहे पुण्याला. पुण्यामध्ये लवळे गाव आहे, लवळे. इथं मोठी युनिव्हर्सिटी, मोठ्या लोकांची पोरं तिथं शिकतात. त्या ठिकाणी शूटिंग आहे दोन दिवस, टोटल तीन दिवस आपण तिथं थांबणार आहे मुक्काम. आपलं हॉटेल असणार आहे हिंजवडी, हिंजवडीला हॉटेल आणि तिथून वीस किलोमीटरवर लोकेशन मुळशी रोडला. चला आजची रात्र काढू, उद्याचा दिवस काढू, हॉटेलवर जाऊ, फ्रेश हो आणि निघू पुण्यासाठी. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा दिवस आहे आपला शेवटचा. रात्री दोन वाजल्यापासून शूटिंग चालू आहे बघा. आत्ता वाजलेत सात पन्नास झालेत त्या घड्याळात. हे रस्ता असा आहे एकदम छोटा. पुढं आपली गाडी लागली.
आणि काल आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट झालाय बघा. कारवाल्यानं सिग्नलवर उभारल्यावर मागट नाही येऊन ठोकलंय. चार मिनार बघून घ्या मित्रांनो, मी पण पहिल्यांदाच बघतोय. बारकेपणी बघत होतो सिगरेटच्या पाकिटवर, आज साक्षात चार मिनारच्या समोर आहे मी. इकडं दोन, पुढं दोन आणि पाठीमागं दोन, ह्याला चार मिनार म्हणतात काय? मला नव्हतं माहीत की हैदराबादमध्ये चार मिनार आहे म्हणून. कसं आहे, गाडी सोडून जाऊ शकत नाही तेवढ्या जवळ, कारण गाडी सोडून गेलं की लगेच एक हजार रुपये फाईन येते नो पार्किंगचं. हे बघा इकडं गाडी आपली. कसं आहे, रात्रभर काय नव्हतं, आता पब्लिक जमा व्हायला लागले. ही दुकानं पण उघडणार आता, गाडी पण आपली बाहेर काढायला लागणार, त्यामुळे जाऊन नाश्ता करून आलो. हे बघा आमचं सेटिंगवाला.
ए काय रे रात्या?
गाडी फिरवून घेतली बघा आधी, कारण का माहीत आहे का, अजून थोड्या वेळाने एक तासानंतर इथं पाय ठेवायला जागा नसणार आहे, एवढं पब्लिक इथनं जात आहे. त्यामुळं म्हणलं आताच बघ फिरवून घ्यावं. हे बघा हिरो हिरोईन पॅकअप झालं इथलं, आता दुसऱ्या ठिकाणी आहे शूटिंग. ती फॉर्च्युनर पांढरी आहे ती हिरोची आहे, आणि पुढं गेली काळी ती हिरोईनची, डबल झिरो डबल सेवन हिरोईनची.
तर हे लोकेशन आहे बघा पुढचं आपलं, हैदराबाद टू पुणे लवळेगाव. शिफ्टिंग बघा दामाजी. तर चोवीस तासानंतर आपल्याला मिळाला आहे रेस्ट, कारण काल आपण बारा वाजता हॉटेल सोडलं होतं. आता वाजलेत बारा आणि चोवीस तासानंतर आपल्याला चार तासाचा रेस्ट मिळाला आहे. त्यामुळं आपण चाललो आहे हॉटेलला. हॉटेलला जाऊ, आंघोळ करू, जेवण करू, चार वाजेपर्यंत झोपू आणि चार वाजता परत आपल्याला जायचं आहे शूटवर. आणि आजचं शूट हे आपलं शेवटचं शूट आहे आजच्या दिवसातलं, पंचवीस तारखेचं फायनल शूट. आपल्याला चेकआउट करूनच जायचं आहे. बॅग बिग कपडे बिपडे सगळे घेऊन हॉटेलवरनं रूम खाली करून आपल्याला जायचं आहे. आणि शूट संपल्यानंतर डायरेक्ट आपल्याला निघायचं आहे पुण्यासाठी, कारण पुण्यामध्ये तीन दिवसाचं शूट आहे. त्यामुळं आपल्याला आजच पुण्याला निघावं लागणार आहे. चला तर मग जाऊ हॉटेलवर. आलो बघा हॉटेलला.
का बैठो, चलो नहा के खाना खाओगे कैसे?
का हो? नहा के खाना खाएंगे, सोएंगे. झालं बघा शूटिंग सगळं.
ठीक है, क्या वो हमारे कास्ट की है?
सकाळी निघायचं पाच वाजता.
नहीं डैड, वो वो मलयाली हिंदू है डैड।
मलयाली हिंदू। शादी में अभी बहुत समय है, उसे मैं संभाल लूंगा।
लेकिन वो मुझसे शादी करने के लिए राजी नहीं होगी।
क्यों नहीं वसंत, तुम्हारे अंदर वैसे भी कोई कमी नहीं।
Hour later.
हॉटेलवाल्याने जेवण दिले आपल्याला
हाँ दोस्त, ऐसा ही कहते हैं, तुम चिंता मत करो उनकी।
बिर्याणी,
तो उनके आते ही मैं उन्हें स्कूल ले जाऊं? बेशक, वैसे भी वो तुम्हारे लिए आ रहे हैं तो जहां चाहे ले जाओ। उनके अब मेरे पास कोई है बात करने को।
चिकन बिर्याणी.
वाह, पिताजी आ गए।
भात खाऊन खाऊन वैताग आला हैदराबादमध्ये.